अगं प्रज्ञा, माझी साडी काढलीस का गं कपाटातून? आटोप लवकर, असं म्हणून अक्का आतल्या खोलीत आल्या. प्रज्ञा त्यांच्याच साडीला इस्त्री करत होती आणि त्यावर कोणते दागिने आज त्यांना द्यायचे याचा विचार करत होती. हो अक्का, या ना, हे बघा, आत्ता तुमच्या साडीलाच इस्त्री करत होते आणि आज हे दागिने घाला तुम्ही, आजच्या कार्यक्रमाला छान शोभून दिसतील तुमच्यावर, असं ती म्हणताच प्रज्ञाची जाऊ आणि नणंद आत आल्या. शी आई, हे काय मोत्याचे कसले दागिने घालतेस? सोनं काय केलंस? देऊन टाकलंस की काय हिला? असं नणंदेचं हसतच पण खोचक बोलणं ऐकून प्रज्ञाचा खुललेला चेहरा एकदम पडला. अक्का, मी जरा हॉलवरची तयारी नीट बॅगेत भरली का ते बघून येते, असं म्हणून ती बाहेरच गेली. उगीच शब्दाला शब्द आज तरी तिला नको होता. नेहमीच त्या दोघीजणी तिला पाण्यात पाहायच्या. त्याही दोघीजणी नोकरी करायच्या. सारखं आपलं आई आई करत मागे मागे करायच्या. पण नोकरी करतेच्या नावाखाली कधीही एकदाही अण्णा आणि अक्कांना राहायला घेऊन जाणं तर नाहीच, पण प्रज्ञालाही कुठे काही कारणास्तव जायची वेळ आली की आम्ही नाही बाबा सारखं फिरायला जात असं म्हणून तिला जाण्यापासून थांबवायच्या किंवा मग एक दोन दिवस कसेबसे तिला जाऊ द्यायच्या. या सगळ्याला त्यांच्या मते कारणच तसं होतं. प्रज्ञा मध्यमवर्गीय घरातून आलेली, MTNL मध्ये नोकरी करणारी चार चौघींसारखी मुलगी अजयने प्रेमविवाह करून घरात आणली होती. त्यामुळे मोठी जाऊ आणि नणंदबाईंना अजिबातच ती मान्य नव्हती. त्यात सोमण म्हणजे त्या काळचे कलेक्टर सोमण. त्यामुळे पुण्यात सदाशिव पेठेत मोठा चौसोपी वाडा, मोठं घरदार, सगळंच बडप्रस्थ. पहिले सगळे एकत्रच राहायचे, पण नंतर मोठा भाऊ वेगळा झाला, जुन्या वाड्याचं कारण समोर करून. अजय आणि अण्णा वाड्याची वेळोवेळी डागडुजी करून घेत असत. तसं पाहिलं तर अक्कांना पण प्रज्ञा खूप काही आवडली नव्हती, पण अजयच्या हट्टापुढे आणि अण्णांपुढे त्यावेळी तरी त्यांचं काही चालत नव्हतं. या गोष्टीला आता 32-33 वर्ष झाली होती. प्रज्ञाची कुचंबणा या दोघी आल्या की काही कमी होत नव्हती. तरीही ती मात्र या सगळ्यांकडे दुर्लक्ष करायची, कारण अक्का त्यांना कधीच काहीच बोलायच्या नाहीत. अण्णा मात्र नेहमी अप्रत्यक्षपणे आणि अजय प्रत्यक्षपणे प्रज्ञाच्या मागे उभे असत.
अक्काच त्या दोघींना काही बोलत नाहीत तर मग मी काय म्हणून बोलायचं, असं म्हणून प्रज्ञा एका कानाने ऐकायची, एका कानाने सोडून द्यायची. कधी कधी भांड्याला भांडं लागायचंही, पण नंतर हिलाच आपण बोलल्याचं वाईट वाटायचं. अशी मुलखा वेगळी भाऊक ही प्रज्ञा. तर आज अक्कांचा म्हणजेच सौ विजया विनायक सोमण यांचा 75चा सोहळा होता. अजय आणि प्रज्ञाने त्यांच्या धाकट्या मुलगा आणि सुनेने मोठा हॉल बुक केला होता. सोमण कुटुंब मोठं, त्यामुळे घरचीच पण 100-150 माणसं जमणार होती. विनायक सोमण यांची 3 मुलं, 5-6 नातवंड, त्यांच्या सासरघरचे, आत्ताच 1 वर्षाचं असलेलं पतवंड, असा घरचाच गोतावळा खूप होता. अक्कांनी ती माणसं जोडली होती आणि विशेषतः प्रज्ञाने तिच्या प्रेमळ आणि लाघवी स्वभावामुळे ती पुढेही जपली होती. अण्णा पण आता 78 वर्षांचे होते, पण दोघेही शरीराने एकदम फिट होते. रोज दोघे सकाळी बंगल्यातच चालायचा व्यायाम करायचे आणि जेवण पण वेळेवर, शुद्ध, सात्विक आणि मोजकंच. प्रज्ञा नोकरी करून अक्का आणि अण्णांची छान काळजी घ्यायची. मागच्याच वर्षी तिची नोकरी संपली आणि ती घरात पूर्ण वेळ अक्का आणि अण्णांना वेळ द्यायला लागली. अजय पण खूप करायचं दोघांचा. शिवाय इतकी वर्ष प्रज्ञाच्या 2 मुलांना सांभाळायचं काम अक्कांनी आजी म्हणून अगदी चोख केलं. दोन्ही नातवंड आता शिकून परदेशी कुटुंबासहित आहेत. प्रज्ञाला अण्णा आणि अक्कांमुळे तिकडे जाणं जमायचंच नाही. दोघेही नाराजच होते आईबाबांवर, पण त्यांना कळत होती आईबाबांची होणारी पंचाईत. तर आज अक्का आणि अण्णा मस्त तयार झाले. अक्कांनी नऊवार केसांचा छानसा आंबाडा, त्यावर त्यांना आवडणारा अबोलीचा गजरा, नाकात नथ, घाऱ्या डोळ्यात छानसं काजळ घालून त्या मस्त तयार झाल्या. अण्णा बघतच बसले. अहो असं काय बघताय, असं अक्का उद्गारताच अण्णा म्हणाले, इतक्या वर्षात तुमच्या चेहऱ्यावरचं तेज जराही कमी झालेलं नाही. ते 52 वर्षापूर्वीचं रुपडं बघतोय, अजूनही तसाच चांद का तुकडा आहे असं वाटतंय. त्यावर अक्का लाजल्या. इश्श, काहीतरीच तुमचं, मुलं नातवंड आहेत म्हटलं आजूबाजूला. आणि हो, आता पणजोबा झालात हे विसरू नका, असं म्हणून त्या बाहेर आल्या. सगळ्यांनी खूप कौतुक केलं. हॉलवर पण सगळे अक्कांचं कौतुक करता करता थकत नव्हते. प्रज्ञा सगळ्यांचं हवं नको ते बघत होती. अजय पण त्याच्या परीने आनंदाने सगळ्यांची विचारपूस करत होता. अक्कांना 75 दिव्यांनी ओवाळलं गेलं. उखाणा झाला. पूर्वापार पद्धतीने औक्षण झालं.
नंतर नातवंडांच्या आग्रहाखातर केक कापून सेलिब्रेशन झालं, जेवणं झाली आणि पाहुणे मंडळी आपापल्या घरी परत गेल्यावर सगळे सोमणवाड्यात परत यायला निघाले. अक्कांची लेक नेहमीप्रमाणे पुढची आवरासवर करायला नको म्हणून तिथूनच घरी जायला निघाली. पण यावेळी अक्काने तिला थांबवलं आणि सगळ्या घरच्यांना वाड्यात घेऊन गेल्या. 1-2 तास सगळ्यांचंच हुश्य करून झाल्यावर अक्कांनी प्रज्ञाला सांगून सगळ्यांना दिवाणखान्यात बोलावून घेतलं. सगळ्यांना कळतच नव्हतं अचानक कशाला बोलावलं असेल अक्कांनी. जाऊबाई आणि नणंदबाई तोऱ्यात येऊन आईशेजारी येऊन बसल्या. अक्कांचा आत्ताचा चेहरा आणि नूर काही वेगळाच आहे हे इतक्या वर्षांच्या सहवासात राहिल्याने प्रज्ञाला कळलं होतं, पण नक्की काय आहे हे नव्हतं कळत. सगळे दिवाणखान्यात जमले. अण्णा पण आतून काहीतरी घेऊन आले. प्रज्ञा नेहमीप्रमाणे स्वयंपाकघरात सगळ्यांना दुपारचा घोटघोट चहा करायला उठणार तेवढ्यात अक्कांनी प्रज्ञाला थांबवलं. प्रज्ञा थांब, आता मला सगळे इथे हवे आहेत. मला नव्हे, आम्हाला दोघांना तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि मला तू इथेच असायला हवी आहेस. प्रज्ञा त्यांच्या ह्या बोलण्याने दचकलीच, कारण आजपर्यंत 32-33 वर्षात इतकाही हक्क अक्कांनी तिच्यावर कधी दाखवला नव्हता. अक्कांनी बोलायला सुरुवात केली. आता मी हे जे काही सांगत आहे ते मी आमच्या दोघांच्या वतीने सांगत आहे. खरं तर हे आम्ही गेल्यानंतर वाचलं गेलं पाहिजे, पण ह्याची अंमलबजावणी आत्ता होणं गरजेचं असल्याने आम्ही आत्ता वाचत आहोत. हे आमच्या दोघांचं इच्छापत्र म्हणा किंवा मृत्यूपत्र म्हणा. त्यावर सगळे थोडे चरकले. आज अक्कांनी मध्येच तेही आजच्या दिवशी कुठे हा विषय काढला अशी कुजबूज होऊ लागली. त्यावर अक्काच म्हणाल्या, मला माहिती आहे तुम्हा सगळ्यांना वाटत असेल आत्ता कुठे हे, पण हीच ती वेळ आहे. आम्ही हे रीतसर रजिस्टर करून घेतलेलं आहे आणि हे आम्ही कुणाच्याही दबावाखाली येऊन केलेलं नाही. तर यात नमूद केल्याप्रमाणे सर्वप्रथम आम्ही हे राहतं घर प्रज्ञाला म्हणजे आमच्या धाकट्या सुनेला द्यायचा निर्णय घेतला आहे. याचं पुढे म्हणजे आमच्यानंतर काय करायचं हा निर्णय सर्वस्वी केवळ तिचाच राहील. हे ऐकल्यावर नणंद आणि जाऊ यांचे चेहरे एकदम पांढरे फटक पडले.
अक्का पुढे बोलत होत्या. जवळजवळ 32-33 वर्ष तिने ह्या घरासाठी, आमच्या दोघांसाठी खूप काही केलं आहे. अगदी कुठलीही तक्रार न करता आणि अगदी आनंदाने. आजपर्यंत मी कधीच तिच्या बाजूने बोलले नाही, त्यासाठी थोडं माझंही चुकलंच. पण माझाही सासूरवास खूप झाला या घरात, म्हणून माझी दृष्टी तशीच झाली होती. प्रज्ञा, आज मी सगळ्यांसमोर हे सांगते की तुझ्यामुळे आमचे हे म्हातारपणीचे दिवस आम्ही खूप आनंदात घालवू शकलो. आम्हाला इतर दोघांनी कुणीही कधीही पाहिलं नसतं आणि नाही. अजय बाहेरच असायचा ऑफिसमध्ये किंवा फिरतीवर, पण तू कधीही आम्हाला एकटं सोडलं नाहीस. साधं अमेरिकेत मुलांकडे पण तुम्ही जाऊ शकत नाही आमच्यामुळे. यांच्या श्वासाच्या त्रासामुळे हे घाबरतात म्हणून तुम्हीही गेला नाही आणि त्याबद्दल कधीही एका अक्षराने तक्रार केली नाहीस. आणि यासाठीच आम्ही आमच्या इच्छापत्रात पुढचा क्लॉज घातला आहे. तर बाकीच्या दोघांनी हे कान देऊन ऐका. माझे दागिने जवळजवळ 20 तोळ्यांचे आहेत आणि शिवाय यांचे त्या काळी घेतलेले आत्ताच्या किमतीनुसार जवळजवळ 50-60 लाखांचे शेअर्स आहेत. हे आम्ही आमचा मोठा मुलगा मनोज आणि मधली मुलगी वनिता हिला आम्ही गेल्यानंतर अर्धे अर्धे वाटून देणार आहोत. यात फक्त एक अट आहे. या पुढील महिन्यापासून त्या दोघांनी आम्हा उभयतांना त्यांच्या घरी प्रत्येकी 6-6 महिने घेऊन जावे. आम्हाला वाटलं तर आम्ही अजयकडे येऊ, पण त्यांनी आम्हाला जाण्यासाठी प्रवृत्त करायचं नाही. हे मान्य असेल तरच हे होईल, नाहीतर सगळंच आमचा तिसरा मुलगा अजयला देण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. आणि आमच्यातल्या कुणी एकजण उरला की त्यालाही या दोघांनीच ठरल्याप्रमाणे 6-6 महिने बघायचे आहे. आता अजय आणि प्रज्ञावर आम्हाला बघण्याची कुठलीही जबाबदारी नाही. हे ऐकल्यावर प्रज्ञाला पुन्हा एकदा धक्का बसला. तसा धक्का सगळ्यांनाच बसला, पण प्रज्ञाला काही कळेच ना. आणि प्रज्ञाच्या एकदम डोळ्यातून पाणीच आलं. तिने अक्कांना धावत जाऊन जोरदार मिठी मारली. अक्का, मला एकदम असं परकं नका ना करू. मी कुठे कमी पडले का तुमचं काही करण्यात?
अहो, आता आम्ही दोघेच या एवढ्या वाड्यामध्ये राहून काय करणार? आम्हाला तुम्ही दोघेही हवे आहात. अण्णा, सांगा ना अक्कांना. तेव्हा अण्णा प्रज्ञाच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाले, पोरी, खूप केलंस ग आमचं. अगदी तुझी नोकरी सांभाळून केलंस. आता बाकीच्यांना पण करू देत की. अण्णांना मध्येच थांबवत अक्का म्हणाल्या, प्रज्ञे, अगं हे आम्ही आनंदाने करत आहोत, म्हणूनच तर इच्छापत्र म्हणत आहोत. आमची ही इच्छा आहे, पण जर नाहीच अंमलात आणली गेली तर आहोतच की आम्ही इथे. अगं, आमच्यात खूप गुरफटली गेली आहेस तू. साधं आमच्यामुळे तुम्हाला दोघांना एकत्र मुलांकडे जाता येत नाही, हे कळत का नाही आम्हाला? तुमचे तारुण्यातले नवलाईचे दिवस आम्ही परत नाही देऊ शकत ग. पण आता ही वेळ गेली नाही, मस्त मजा करा आणि आम्ही येऊच की आम्हाला वाटेल तेव्हा हक्काने. आणि हो, हक्कानेच बरं, कारण आम्ही गेल्यावर हे घर तुझं आहे तोपर्यंत आमचंच आहे हां, असं म्हणून अक्का वाहत्या डोळ्यांनी स्मित हसल्या. तिकडे जाऊबाई आणि नणंदबाई मात्र चांगल्याच कात्रीत सापडल्या होत्या. त्यांचं धरलं तर चावतंय आणि सोडलं तर सगळंच सुटतंय अशी गत झाली होती. तसं म्हटलं तर त्याही आर्थिकदृष्ट्या सक्षम होत्याच, पण इस्टेटीची हाव कुणालाच सुटली नाही ना. इथे प्रज्ञा आणि अजयच्या मात्र एका डोळ्यात हसू आणि एका डोळ्यात आसू असे दोन्ही भाव स्पष्ट दिसत होते. अण्णा आणि अक्कांच्या इच्छापत्राने त्यांना आता खरं तर मोकळीक दिली होती, पण तरीही मनात आत कुठेतरी बरंचसं काहीतरी सुटल्यासारखं वाटत होतं.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका हं. जय श्रीराम.